चल की पटकिनी.
आत्या लय कंटाळा आलाय मला. मला एक सांगा, ते शाकूबाईची आणि तुमची पार्टी आहे, तुम्ही दोघी मैत्रिणी पार्टी करायला जाणार होत्या, मग मला कशाला घेऊन चालल्या?
अगं खाशीन ना माझ्या हाताने दोन घास. चल.
तुम्ही तिथे जाऊन मला करायला लावता.
नाही, मी करीन. चल.
नाही, मला करायला लावता.
आता मी करते ना.
मस्त तिथलं वातावरण लय भारी आहे बरं का, माझ्या डोळ्यासमोर फिरू राहिले.
हा.
होय आत्या, कशाला पैसे घालायचे होते?
अगं तुला नाही माहित, मी तिला लय कापित असते. तिला नुसतं म्हणलं का नाही असं, अगं चल, ते नाही व्हय, असं म्हणलं की पुन्हा म्हणली तू, तसं तिला म्हणलं का नाही शाके उ, की लगेच निघती माझ्या माग.
आहा. चल. पण ऐका, तिला शाकूबाई म्हणते तर ती तुमचीच मैत्रीण आहे, मला नाही वाटत एक रुपया काढीन म्हणून आणि तुम्हाला देईन म्हणून.
नाही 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 नाही, ती माझ्या हातावर लय उतरलेली आहे ती.
हा का?
हा, तुला नाही माहित, बघ आता ती.
कळ ना आता काय होतंय आणि काय नाही ते.
हा.
दाखवा पिशवी माझ्याकडे द्या.
अगं नको बाय, मोठी नको उचलू तू, हलका हलकं घे. घे ते हलकं.
हलकं घेऊ आहे?
हा, उचलू नको.
मजा आहे.
चल हळूच उतर.
हा, पाण्याचा ड्रम.
थांब थांब, उचलू नको.
मग काय उचलू मी?
काय नको, ये खाली, खाली ये.
काय नाही, फक्त एवढाच. मजा आहे बाई, मजा आहे.
खाली ये, खाली ये. थांब ना इकडे, उचलू नको, त्या शाकीला उचलायला होते तू.
उचलेन तर उचललं असतं ना मी.
हा नको, ती छत्री आणि बेडशीट घे हातात. शाके दरी उचेत.
काय?
हा घे डोक्यावर.
अरे, घे ना तू तुझ्या डोक्यावर घे ना आता.
अगं घे.
नाही बाई, घे. तुला काय झालंय?
अगं तुला
अरे देवा, सामान पडल आपलं बाहेर आहे, खायची अजून सांडन तेल.
सामान फाटल. अगं तेल सांडलं, अगं तेल सांडलं.
आता लय हुशार आहे तसं तुम्ही.
दर कामरावर.
अयो कमर,
आजू.
अगं मी एवढी बारीक, तू त्यासाठी आणली पार्टी.
नाही बाई, तुझ्या डोक्यावर घेते आता.
आता तुमच्या पार्ट्यात बाई बघा आणि ते तेल सांडन.
डोक्यावर नाही, कमर कमर तेल सांड.
नाही बाई, ते लय जड आहे ते.
नाही हलका आहे, 1 किलोच आहे गॅस.
नको, घे तूच आता, ते घेतलंय.
बघ बरं कशी दिसती ही तर. कमरावर तर घे, कमर नुसतं घेऊन बघ, बसतय का बसतय का. मोठं कंबर आहे.
मोठं
नीट धर, असं धर. हा, बघ बरं किती चांगली दिसते.
हा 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 चलते.
गप्पस, चल पुढं पुढं चल.
आता तुम्ही काय घेता?
एकोणी पिशवी घेते. अगं लय जड आहे ही. अयो
मांड याच्यावर मग.
आता त्याच्यात तर
अगं बाई, हा
याच्यावरच मांड ना आता. तू काय खाणार आहे बाई तिथं?
अगं दोन जास्त देईन तुला, तू काय खायची नाहीस काय? गपकी.
तू नाही खाणार होय?
हा खाईन की. ही कोणी पिशवी घेते ना मी.
काय करू बाई, यांचं करायच्या आधी खायावरून भांडणं चालले त्यांचे.
हा, ती एक घेते मी शाके, तसं न करू घेऊ का?
आणि होय पिशवीत तर छटाकभर सामान नाही. हा
गपकी
बर चल.
चल पुढं.
हा चल, घ्या ड्रम.
दर शाके तिकडून.
आता कुठून धरत्यान त्या? होय कुठून धरत्यान पायानी?
हा
आता काय मांडते का डोक्यावर?
डोक्यावर असं कसं दिसल?
नाही मांड आता.
इकडलं दाखव कंबर.
मोकळाच आहे.
अरे, पर थांब.
आत्या उचला बाई, चला.
अयो चल शाके.
हळूच हळूच आत्या, आत्या जोरात उचला गाड्या, जोरात उचला. असं उचला नाही तर मी घेईन ना.
रेशमे हलकच आहे, तिच्या देखत करते तस.
नाटक करू राहिलं मला माहिती आहे ना. चला तुम्हाला मी चांगली ओळखून आहे, आतल्या गाठीचे एकदम.
चल शाके. ए बाया
काय बाई आधीचे दिवस होते, मला सासू निस्ती काम करायला लावायची निस्ती. आणि आता कसं हा नातुंड होणार आहेत म्हणून लगेच मला फक्त शाल दिली हातात आणि छत्री घेऊन काय मारू हवे. अरे वा, हे सगळं टाबऱ्यामुळे झालंय. चला आज फक्त आहे तर बसून खायचंय, पण यांच्या दोघीत भांडण नाही बाबा, काय होतंय काय माहित बाई. नाहीतर एकीमेकीला पाण्यात बुडू बुडून हाणत्यान या दोघी सारख्याला वारक्याचे.
नमस्कार. तुम्ही रोज हसता ना, कशामुळे हसता? Nagari Comedyमुळं. मग एक लाईक करा ना, एक करा लाईक, आमच्याकडे बघून करा ना एकदा, एक लाईक करा फक्त. काय हा चला.
दरे आताची रेसिपी दाखवते ना तुम्हाला, आज लय भारी बनवत्यात.
रेशमे ते अद्रक लसूण घे ठेसून.
हा हा,
चाकू कुठं ठेवला?
पण आणला असता ना याच्यातून करून मिक्सर मधून.
अगं ह्याच्यात चांगलं होतंय, ठेस ठसा ठसा.
असे चिकन लॉलीपॉप लागत असते आज, सांगायचंच नाही.
होय शाके, तुझी न माझीच पार्टी होती, म्हणलं म्हणलं खाईन दोन जीवाचं एक दोन घास, तेव्हा चल म्हणलं, नको म्हणत होती मला कुठं नेता तिकडं.
म्हणलं तुमच्यात कशाला मी मधी आहे की नाही, तुमची पार्टी ना दोघी मैत्रिणीची म्हणून.
बया माझा जीव राहिला असता वय ग, नेला असतं ओली तिली, पण इथं वेगळंच वाटतं, पाण्याचं ठिकाण, परत हे दगड हे बरं वाटतं.
आणि आता तशा म्हणत असतात, जेवढ्या चांगल्या ठिकाणी फिरल्यावरती तेवढं चांगलं मन प्रसन्न होतं. मग
हा नातू चांगला होतो, नातू तर बाई लय यंगरट वहीन बाई, काय सांगते शाके, तो नाताला पळू पळू हाणायला लावित असते मी. हा
माझा नातू लय अंगराटे बाई, त्याच्यासाठी 1 लिटर दूध लावलंय, घटा घटाच अर्धा लिटर पितोय आणि माझ्या नाताला हाणायचं म्हणती होय, त्याला पहिलवानच करीत असते.
तुझ्यावरच पैलवान करते काय?
हे सगळे मानन ते दुखायला लागलं बाई, लय वज दिलं बाई माझ्या डोक्यावर, मलाच कुटाय लावलं बाई. हे काय बदुली नुसती बसती का काय?
एक रेशमे आता काय मीच करून घालीन तुला, तू नको आता घरची काळजी करू. मी एवढी खुश आहे तर विचारताच सुई नाही. ध्यान ठेव पण इकडा.
हा अद्रक लसूणची पेस्ट आधी टाकून घ्यायची है ना.
हा अद्रक लसूण पेस्ट पाट्यावर खसा खसा वाटीत असते बाई मी.
जाऊ दे, आलं नाही तेल टाकू का थोडस?
टाक
किटली आणली नाही म्हणलं जाऊ द्या सांडण.
टाक की रेशमी आज कुलसक थोडं टाक.
हो झालं ना.
बस
अख्खी पुडी टाकू का?
टाक ना, खाली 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 कर.
डोळ्यात उडायची. दही चमचाच नाही आता हाईन टाकी ते.
टाक ना.
मिरची बघा आता, आपली तिखट मिरची असती बाई आता एकदम.
हा
आत्या सगळं अंड टाकून देऊ ना?
हा. नाही नाही, त्यातलं पांढरं पांढरं टाक नुसतं, पिवळं नाही टाकायचं.
हा पिवळं. आत्या आता मला लय ऊन लागायला लागले, मी छत्री घेऊन बसते.
अगं होत आहे का नाही?
बस बस.
मला किती भूक लागली, कवरची नुसती हलवती बाई.
हा झालं झालं, दम जरा.
अगं जेवले ना मी घरी.
नाश्ता केला का नाही? नाही नाश्ता नाही केला का?
नाही जेवले मी. नाही ना.
आमच्या आत्यानी सकाळी चहा सोबत 2 चपात्या आणल्या तुपाच्या.
काय म्हणली?
नाश्ता तुम्ही म्हणलं भरगच्च करता तसा करायचा
आणि तिने काय करून आली नाही नाश्ता.
नाही म्हणतात त्यात.
अगं बाया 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 बाया, तिला 2-3 लागत आहेत बाजरीच्या भाकरी.
2 3
हा तव्यात बेसन बेसन तेल टाकून हानी ती.
हा नाही त्या म्हणतात तुम्हाला भूक लागली असेल ना.
काय म्हणता?
आता गॅस चालू करा.
शाके मीठ जास्त झालं चाटून बघती का?
म्हणजे लागू दे मला जुलाब.
कशाचा जुलाब तो कोटाला आहे तसा दांडगा.
बस का आता तेल
हा, बस झालं बस झालं.
बस झालं, नाकात उडून इकडं तेल हवेनी लय हवा लागू राहिली आता,
छत्री धर तिकडून.
पण मजा येऊ राहिली. असं काहीतरी वेगळं होय, पाऊस यायला पाहिजे बादा बादाच, म्हणजे खाल्ला आपण मग तिघींनी.
शाके एक काम कर,
काय ग?
अगं चिकन होस तर ना त्या म्हशीच्या शेजारी जाऊन बस.
तू पण चल ना, तू बी पलीकडच्या म्हशीवर बस ना ग, किती छान दिसशील.
रेशमे
नाही मी नाही हसले आता. सारखा रे माग आता टाकू राहिले म्हणल्यावर आता तेल उडन हळूच हळूच. एक बारका पीस टाका, हड्डीचा टाका आता हळू. त्या मावशीवर उडन की.
बाई केवढा मोठा
मा फेवरेट पीस पडून आत्या.
धू
खाली पाडले, फेका आता तिकडे कुत्र्याला. बघितलं का?
बाई लय मोठा होता ग. रेशमी आणू धुवून.
पण त्या चमच्याने हळूच हे करून
आता नको धुवून, आता कशाला त्याचा काय फायदा धुवून, जाऊ दे आता.
नको आता जाऊन दे.
बाबा कुठले तुम्ही? हा शाळा घेऊन येता का रोज? जेवण केलं का? खा थोडस, या मग.
थोडं शिजलं तर खा, थोडस या. बाबा इकडे या, तुम्हाला बघून मला माझे आजोबा आठवले. बसा एक मिनिट जरा.
धर ग शाके.
काय नाही शेलडा, रोजच काम करीता, किती काम करीता.
धरती.
माझ्या आजोबांना असेच बकऱ्या चारायचे आणि असंच तुमच्यासारखा फेटा, असेच पांढरे, तुमच्यासारखं खमीस गावाकडं.
कुठं? कोणचं गाव?
पण आता मी लहान होते ना, म्हणजे मी असं 8वी 9वीला त्यावेळेस वारले.
हा.
तुम्हाला बघून मला त्यांचीच आठवण झाली. आजोबा आजोबा असते हॅलो आत्या.
नीट धर बर. हा, आता नांदाय आणली इकडं.
नांदायला
हा.
ना त्याला म्हणजे मी काय रुसून गेलते काय?
मग तर नांदायला यावंच लागत.
नांदायला यावंच लागत बाबा.
आ बाबा काय सांग आता, आमच्या टायमाला लावित होते का लवकर? हा, पंचमी येऊ नाही तर काय येऊ, पहिलं आखाड्याच्या महिन्यात तेवढा नियम होता, आखाड्याच्या महिन्यात सून लावायची.
हा.
मग आत्या आकडाचा महिना आता चालू आहे, जाऊ का मी?
आणि अगं आता आखाड्याच्या महिन्यात लग्न होत्यात नाही बाबा, आणि श्रावण पाठी घेऊन यायचं मग.
होते राव. हा हा, आता होत.
आत कवा होत्यात आता, त्यांनी काय ह्यो मेघराजा आखडून धरायला लागला, पडतोय का नियमावर पाऊस?
का होय लग्न होत. हा हा, नाही पुढे
असं काही निघलंय, कव्हा लग्न कव्हा बी काही करत.
कवाय फिरायचं आणि जात संध्याकाळी घरी का.
हा,
नाही पण निवांत आहे, उलट चांगलं आहे, भारी आहे मस्त.
हा, गुडघे चलत आहेत, गुडघे.
गुडघे चलत आहे तर माणूस एकदम भारी राहतय फिट,
फास्ट करायचं
ते काय नाही आपल्याला भाकर लागत नाही, भाकर आणि पाणी बस, बाकी दुसरं
इजन.
काय नाही लागत.
तलप नाही काही, बाकी काहीच नाही,
बरोबर नाही तल्लप माणसाने ठेवावं पण नाही, है की नाही?
हा,
नाहीच काही.
तुम्हाला तल्लप नाही ते चांगलं आहे.
तलब नाही म्हणून चांगले आहेत अजून.
हा.
82 83 वर्ष जाईल.
अगं
काय
हा,
बाई,
खरं?
82 82.
आता राहते ना काही हे?
हा, 82 आहे ना.
हा.
मी 1942 जन्म आहे महाशाळेचा, 1942, मग बघ नक्कीच 82 जाईल.
हा. बापरे.
बाई बघितलं का?
आणि शिकले किती?
चौथी.
आई ग.
हा, चौथी म्हणल्यावर तरी म्हणजे आताची 10वी, बरोबर का नाही?
हा, चौथी, पाचवीला 6 महिने गेलो होतो.
हा ना,
ते लय दिसता काय तो का आजचा आहे का?
हा, दात नाही पडले अजून.
लय जुना काळ.
नाही अजून काही खातो, अजून हरभरे पुढे.
बघितलं का?
हरभरे फोडी त्याच दातानी.
हा,
दात दाखवा तुमचे,
क्लिअर आहे,
चांगले आहेत अजून,
एकदम क्लिअर आहे.
हालत नाही, दुखत नाहीत काही,
हा, भारी आहे भारी आहे,
पुन्हा दिसत, ऐकू येत.
सगळं दिसत. हा बरोबर.
म्हणजे सगळे येत काही यंत्रण.
हा, जागेवर राहून सगळं
ऑर्गन्स
जाग रे जागेवर.
सगळं जागेवर.
आता तुझ्या राहते का तसे?
आ, माझं
तुझ्या राहते?
नाही राहत.
लय पडत, मी बोत्रे झाला.
तुम्ही कसं दिसताल बाथरूम.
हा, तुझे राहू दे कवर नळ्या फोडायला.
आत्या हे कधी शिजायचं? मला लय भूक लागली.
अगं मला माहित आहे अशा टायमाला वसा वसा करीत, म्हणून आणली भाकर, त्यात लोणचं भाकर आहे, चटणी कारळ्याची, मेथीची भाजी आणली.
हा व्हय? आत्या तुमचा किती जीव आहे, किती लक्ष ठेविता माझ्यावर, बघितला का?
आता मला नाताच्या माग पळायचंय ना.
नातासाठी चाललंय सगळं.
आता बाजरीची भाकरी काय काय आणलं तुम्ही? काय याची जवसाची चटणी ना?
हा बेसन.
जवसाची चटणी, बेसन पोळी, लोणचं घरचं आपलं, मेथीची भाजी. काय बाजरीच्या भाकरीसोबत लागत आहे मस्त रानात आणि वातावरण. काय करताय? भिजले सगळ्या बाई तुम्ही. लय मजा येऊ राहिली पण एकदम मस्त. आत्या एवढूशी कस करायलंय?
हा? अगं खात होती ना तळता तळता.
एकच खाल्लाय. एक भाकर भाजीन भाकर खाते.
एक एक म्हणता आता म्हणता येत नाही, नको खाऊ म्हणून. खाऊ दे, खा जे खायची तुला ते.
आता घ्या तुम्हाला खा.
रेशमी कसं झालंय ग?
काय चव लागू राहिली.
हा
काय चव नाही तुम्ही खाल्लाय ना? काय चव लागू राहिली सांगत तुम्हाला, एक नंबर.
हा
लय भारी लागत आहे.
खाऊ का एक मग?
थांब जरा खाऊ दे तिला. शाके कसं झालंय?
खाऊ तर दे अगोदर.
बर खा. तुला उशिरा तोंडात घालती, गपकीने टाकायचं तोंडात. कसं झालंय?
अगं, लईच भारी झाले, एकच नंबर.
हो ना, एकच तर.
आमची सासूबाई लय सुगरण आहे. पण तुम्हाला एक माहिती आहे का, त्या दिवशी माझ्या आजी सासू आलते ना, त्यांनी सगळं सांगितलंय. यांना ना लग्नानंतर स्वयंपाक येत नव्हता, सगळं माझ्या आजी सासून शिकवलंय.
काय म्हणते रेशमी?
काय नाही <laughs> कुठं काय म्हणलं का तुम्हाला चिकनची शपथ आहे, काय म्हणू नका.
नाही काय नाही,
<laughs>
काय नाही. हे म्हणे माझी सासू लय गरीब आहे, लय गरीब, गाय पोटात पाय.
हा.
आ शाके आता खाऊन झालं, 200 रुपये दे की.
कसे 200 रुपये?
अगं चिकन ते मेच आणलं.
आता तूच म्हणली बाय नाताची पार्टी आहे, चल.
अन तुझं नातू नाही का?
मी नाही देणार बाय, कायचे पैसे देऊ, मी चालले.
अरे आत्या,
ए शाके थांब. अगं हे सामान पैसे जाऊ दे, हे सामान तर धर. अगं माय सुनाला उचलायचं नाही शाके. नरडी येऊस तर खाल्लं.
तुम्हाला म्हणलं होतं 1 रुपया बाया द्यायची नाही. हा आता चला
हा रेशमी तू म्हणलेलीच खरं झालं.
चला आता चला.
चल.
वा वा काय मज्जा आली, काय लाईफ एकदम एन्जॉय, टेन्शन नाही काय नाही, खाल्लं पिल्लं चला मस्त निसर्गरम्य वातावरणात. माझे ना 9 महिने 9 दिवस असेच जावा. <laughs> चला त्या घेऊ का काय मी?
नको नको उद्या नको.
आता ओझं घ्यायचं नाही,
मी आहे ना वज घ्यायला.
पुढच्या वेळेस काहीतरी करावं लागतंय अजून प्लॅनिंग.